समाजातल्या वंचित, शोषित आणि अन्यायग्रस्त लोकांसाठी लढणारी प्रेरक ऊर्जा म्हणजे डॉक्टर बाबा आढाव. महाराष्ट्रात गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीचे निकाल हे लागलेले. महायुतीत बहुमत मिळालेलं. E V M machine hack झाल्याचे आरोप सुरू होते आणि यामध्ये तब्बल चौऱ्याण्णव वर्षांचे डॉक्टर बाबा आढाव हे आंदोलनाला बसले होते. निवडणुकीच्या माध्यमातून लोकशाहीचे मूल्य उद्ध्वस्त होत असल्याचं सांगत बाबा आढावांनी आत्मक्लेश आंदोलन केलं. क्रांतिकारक आणि सत्यशोधक परंपरेचे पाईक असलेल्या बाबांनी समाजातल्या वंचित शोषितांसाठी काम केलंय. हमालांच्या कामाचा सन्मान समाजात वाढावा म्हणून त्यांनी स्थापन केलेली हमाल पंचायत हे केवळ एक संघटन नव्हतं, तर कष्टकऱ्यांचा एक मोठा आवाज होता. जातीभेद दूर व्हावा, समाजात समानतेची बीजं पेरावीत म्हणून त्यांनी राबवलेला एक गाव एक पाणवठा हा उपक्रम महाराष्ट्राच्या सामाजिक एकतेला नवीन दिशा देणारा ठरला. डॉक्टर असलेल्या बाबांनी चौदा वर्षे पुण्यात प्रॅक्टिस केली आणि नंतर त्यांनी स्वतःला सामाजिक कार्यामध्ये वाहून घेतलं. बाबांना आजवर तब्बल त्रेपन्न वेळा तुरुंगवास भोगावा लागला. महात्मा फुल्यांच्या सत्य सर्वांचे आदी घर, सर्व धर्माचे माहेर या अखंडाची प्रेरणा घेत त्यांनी मानवी मूल्य त्यांच्या कृतीमध्ये जपली. आज त्यांच्या कार्याचा मागोवा घेताना आपल्याला एक गोष्ट ही जाणवल्यापासून राहत नाही. डॉक्टर बाबा आढाव हे केवळ कार्यकर्ते नव्हते, तर तो एक विचार होता. ती एक प्रेरणा होती समाज उद्धाराच्या कामासाठी. अशा कृतिशील समाजसेवकाला भावपूर्ण आदरांजली.